ए बघा बेकार मुंबईच्या किनारी मारतीन डोली आणल्यान कोण चल जाऊ बाजारी. चिंबोरा. तर मित्रांनो नमस्कार, मी श्री कोली आणि स्वागत आहे तुमचा सर्वांचा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज गुढीपाडवा आहे आणि तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. पण आहे आणि नवीन वर्षाची सुरुवात आपण आज डोली फिशिंगनी करू. खूप दिवस झाले आपली डोली फिशिंगची व्हिडिओ पण आली नव्हती आणि आपला खास मित्र मंथन खूप वेळा आपल्याला बोलला की डोली फिशिंगची व्हिडिओ करूया, डोली फिशिंगची व्हिडिओ करूया, अजून आली नाही.
मंडळी आभारी आहे, मंडळी आभारी आहे म्हणे.
नाही मंथन?
आज आम्हाला टाइम भेटलाय म्हणून आम्ही चाललोय.
आणि आज आम्हाला टाइम भेटलेला आहे. खूप दिवसांनी आपली एक पण नव्हती डोली फिशिंगची आणि माशाची जास्त नव्हती, आपण जास्त मार्केट एक्सप्लोअर करत होतो. आणि आज खूप दिवसांनी मंथनच्या सोबत आणि आपले दोन मित्र आहेत त्यांच्यासोबत आपण आज डोली फिशिंगला आलेलो आहे. आणि आता उजान पण चालू झालेला आहे, मावऱ्याचा सीझन. आणि आज मला वाटते पुरा भेटेल तुम्हाला, कोलबी बघायला भेटेल, खूप जास्त कोलबी बघायला भेटेल.
कोलबी बघायला भेटेल, कोलबी
मागचा व्ह्यू बघा एकदम भारी आहे ना म्हणतात.
व्ह्यू एक नंबर आहे.
आणि मित्रांनो सांगायचं झालं तर कोली लोकांची जी मेहनत आहे त्याला तोडच नाही, कारण का मेहनत करत असतो आपला जो कोली बांधव असतो तो खूप कष्ट करतो, किती पण उजान असू दे वारा असू दे त्याची तो मेहनत सोडत नाही, नाही म्हणतात.
किती वादळ वैताग आला तरी मेहनत सोडत नाही.
आणि बघू शकता आपल्या आता पाठीमाग आपले दोन मित्र बसलेले आहेत, तुम्हाला मी पाठला सर्व आपले मित्र बसलेले आहेत.
सर्वेश सर्वेश
आणि मारताना दाखवा, हे बघा सर्वेश, रियान, बाबा गणपती बाप्पा. आणि आपले आता चाललेला आहे होडी. जय. तर आज मग काय बघायला भेटेल आपल्याला?
कोलंबी आणि पीस मारा बघायला भेटेल आपल्याला.
आणि ह्यो आपला कितवा ब्लॉग असेल डोली फिशिंगचा? दुसरा नाही तर तिसरा असेल ना?
दुसरा नाही तर तिसरा.
आणि ह्यो खूप दिवसांनी येतोय, महिना जास्ती झाला असेल ना, महिना दोन महिना.
महिना दोन महिने जास्त झाला डोली फिशिंगचा ब्लॉग येत नव्हता, तर आज आम्हाला टाइम भेटलाय म्हणून आम्ही चाललोय.
आणि आपल्या अशी कमेंट पण आलेली की नेट फिशिंगला कसा जावायचा, पण
नेट फिशिंगला आपल्याला टाइम आहे अजून, आपला अजून वय नाही आहे.
आणि मित्रांनो नेट फिशिंगला जाऊ, कारण का आपले मित्रां ते बोललं आपण जाऊ नेट फिशिंगला सोबतच, तर तो पण तुम्हाला ब्लॉग बघायला भेटेल. तोपर्यंत तुम्ही आता डोली फिशिंगचा ब्लॉग बघा, आम्हाला काय काय मच्छी भेटते ते, आणि बघा सर्वात जास्त कुठल्या प्रकारची मच्छी भेटते ते बघायला, आणि तुम्हाला पण बघायला भेटेल काय भेटते. तर चला आणि ब्लॉग एन्जॉय करा आणि शेवटपर्यंत ब्लॉग बघा.
शेवटपर्यंत राहा.
आणि ज्यांनी कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील आणि चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर त्यांनी नक्की चॅनल सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला असेच डोली फिशिंगचे ब्लॉग येत जातील, मावऱ्याचे कंटेंट आणि आता पालखी वगैरे आहेत त्याचे पण तुम्हाला ब्लॉग दिसत जातील. आणि मी खूप गायब होतो, आपले ब्लॉगच नव्हते येत ना, ब्लॉगच नव्हते येत, महिना झाला जास्त ब्लॉगच नव्हते येत. आता आठवड्यातून 2 किंवा 3 व्हिडिओ आरामात येत जातील. तर आम्ही
पहिले आम्ही डोल लावणार आहोत, नंतर उचलणार आहोत.
पहिली डोल लावणार आहे, नंतर उचलणार. आता तुम्हाला डोल दाखवते कशी लावतात ते पहिले. हे बघा आपल्या पाठीमागच आहे. कोली गाणं बोल आपला. मुंबईच्या किनारी ए मारतीन कोली आणल्या चल जाऊ बाजारी ए ला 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 ए ला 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 ला. मारतीन डोली आणल्या कोण चल जाऊ बाजारी. हे बघा तुम्हाला डोल दिसतोय, ते आता आपण पहिले लावू, नंतर बाकीच्या ज्या सर्व डोले आहेत त्या उचलू आणि त्यात तो तुम्हाला मावरा दिसेल, तो बघा किती भेटतो. आणि बघा अशा प्रकारे डोल लावतात. मार्तन दादा डोल लावतच नाही आणि मार्तन दादा आहे तो डोल लावत आहे, त्याच्याच बोटीमध्ये आपण आलेलो आहे.
पावर आणि आवारी.
आणि बघ या आपले आवारे असते मित्रांनो. आणि आता आपली पहिली डोल आली आणि बघू आता आपल्याला काय मिळतंय. मंथन सांगते खूप सारे आपल्याला मच्छी बघायला भेटेल आणि सर्वात जास्त कोळंबी.
कोलंबी जास्ती, कोलंबी.
कोळंबी म्हणजे आपल्या भाषेत कोलबी. आणि मित्रांनो आमची भाषा शिकायची असेल तर मंथनला कॉन्टॅक्ट करा, कोली लँग्वेज. पहिली डोला पाहू आणि नंतर दुसऱ्या आहेत त्या वलगू. मार्तन दादा हे कशी लावतात डोल म्हणजे?
हे चार पाय बांधायचे, चार हात असतात त्याला.
हा
आता एक झाला ह्यो पहिला खालचा.
चारही असतात काय?
हा, चार हात.
चार यांना एक एक बांधायचं.
हा, लेफ्ट राईट लेफ्ट राईट आपल्या हातासोबत हात पाय कसं तसं.
हा
ह्यो पहिला झाला.
आता पाय बांधला राईट साईडचा.
आणि हा आणि मित्रांनो हे बघा डोल कशी बांधतात ते. पहिला एक बांधला म्हणजे चारही असतात, चार यांची आम्ही पहिला बांधला, आता हे दुसरा.
पाय बांधला, आता लेफ्ट राईट साईडचा हात बांधायचा आपल्या.
आणि हे दोन बांधलं का आपण?
हा, एक पाय एक हात बांधला राईट साईडचा.
आणि एक पाय बांधला आणि एक हात बांधला. यो बुच्चू का बांधतात मित्रांनो? ही आपली डोल आहे ती तारासाठी हा बुच्चू बांधतात, म्हणजे पाण्यात टाकली का त्याच्यात मावरा फसत. हे बघ, जुवा झालेला आहे हात आणि आता डावा बांधताव. तो झाला का डायरेक्ट सर्व आपला जाल आहे तो पाण्यामध्ये टाकतो बघा. आणि तुम्हाला मी दाखवली डोल कशी बांधतात आणि कशी पाण्यात टाकतात. आणि मित्रांनो बघू शकता मंथननी पकडलाय 10 किलोचा चिंबोरा. यो बघा किती मोठा चिंबोरा पकडलाय.
रेस्क्यू करते, रेस्क्यू.
खूप धमालीत आहे सर्वजण, हसत खेळत आम्ही आज मच्छी पकडायला चाललेलो आहे. आणि आता आम्ही जरा वेळ थांबलेलो आहे कारण का तुम्हाला दाखवली मी डोल कशी लावताना ती वादळ आहे, म्हणजे वारा आणि उधाण पण जास्त आहे नाही म्हणतात उधाण.
वान आहे वान. आणि डोली त्याला हे होणार आहे, त्रास होणार आहे.
आणि फुल जोर भरलेला आहे आणि काय तो नजारा दिसतोय एकदम कडा. आणि आमची आता पहिली डोल,
समुद्राला जाम करंट आहे, करंट.
ही बघा पहिली डोल आली आमची, पहिली डोल. आणि मित्रांनो आली म्हणजे कोली भाषेन आईली.
हा,
ही तुम्हाला लँग्वेज शिकाय एकदम भारी आहे आमची कोली लँग्वेज. आलीला आम्ही आईले बोलताव. हे बघा आमची पहिली डोल आता आईली. बघू आता पहिली डोलीमध्ये काय भेटते. आज वारा पाणी जाम आहे, आज काहीतरी आपल्याला खूप जास्त मच्छी बघायला भेटेल. मित्रांनो हे बघा आमची पहिली डोल आलेली आहे आणि बघू शकता तुम्ही मेहनत किती करतात कोली लोक. तुम्हाला वाटत असेल मावरा सहजासहजी मिळत नाही, खूप कष्ट करावे लागतात मित्रांनो. आणि तुम्ही जे भाव करता ते नीट करत जा, मेहनत लागते आणि तुम्ही बोलत असशील कष्ट लागतात मावरा पकडण्यासाठी.
ते नीट करत जा.
आणि कोली लोकांची जी मेहनत आहे म्हणतात खूप कष्ट करूनच मिळतंय नाही.
जाम कष्ट आहे.
आणि बघा आमची आता पहिली डोल आलेली आहे आणि बघू आता आपण त्याच्यात काय भेटतंय. डोल ओढण्यासाठी बघा 3 4 5 जण आहेत. मला वाटते आज भरपूर मावरा भेटेल. खूप जास्त वाण पण आहे, त्याच्यामुळे ओढण्यासाठी थोडा प्रॉब्लेम होत आहे.
1, 2, 3.
हे बघा 5 जण ओढण्यासाठी आहेत. म्हणताना आवडी वजन आहे, मंथन बोलते बेकार वजन आहे. बेकार म्हणजे खूप वजन आहे. आणि आलेले आहे पहिली डोल दिसतंय मंथन मावरा.
मावरा दिसतोय, मावरा दिसतोय.
आणि ढोमा मंथन बोलते मावरा दिसतंय. होय तसा आयलाय काय मावरा? काय कमी आयलाय
कोलबी आहे, कोलबी आहे श्री.
काय म्हणतात?
कोलबी, कोलबी.
कोलबी मोठी आहे.
हो हाय.
आईला आईलाय मावरा आईला. सर्विस का हाय? पहिला डोलीचा मावरा सगळा वेगवेगळा मावरा आहे. आणि बघा चिंबोरा
खेकडा ना, मोरी मोरी.
आणि हे बघा मोरी चिंबोरा
जाम मोठे आहे.
दाखव. हे बघा आता तोंड बघा कसा आहे माशाचा. काय बोलतात सर्व त्याला? पाकाट, आपल्या भाषेत पाकाट आणि इंग्लिश मध्ये काय?
स्टिंगरे, स्टिंगरे.
आणि स्टिंगरे बघा कसा असतो स्टिंगरे पाकाट. आणि याचा काटा खूप विषारू असतो मित्रांनो.
कालिटा.
आणि हे बघा मित्रांनो छोटा पापलेट, छोटा पापलेट. याचा काटा यांनी मारला समजा पाकाटचा, मग काय होतंय?
तर जास्ती दुखते हो, चमचा लागतो पायाला.
जास्ती दुखतंय. मित्रांनो हे बघा कालेटा.
मंगारला दाखव. मित्रांनो, आपण जस्ट आत्ताच पहिली डोल ओळखली आणि पहिली डोलीमध्ये काय भेटलं आपल्याला म्हणतात सांग मावरा?
कोलंबी, 3-4 बोंबील आलेत आणि छोटूसा पाकट आलेला आणि धमे विमे मिक्स मच्छी होती.
पाकट आलेला. आणि मित्रांनो, पहिली डोल आमची ओळखून झालेली आहे आणि पहिली डोलीमध्ये पाकट तुम्ही बघितला असेल, पाकट आला आपल्याला छोटा. आपल्याला कधी अजून बघायला नाही भेटला डोलीमध्ये पाकट. फर्स्ट टाइम डोलीमध्ये म्हणजे असा बघितलाय चिक्कार मोठा, पण डोलीमध्ये पहिल्यांदा बघितला आपण पाकट.
फर्स्ट टाइम.
बघा, यो बाबा बोलते पाकट नाही,
पाकाट नाही, तो बोरुशी आहे.
बोरोश आहे.
बोरुशी पाकाट
आणि मित्रांनो, कमेंट बॉक्स मध्ये सांगा काय बोलता याला.
बोरुशी
बाबा बोलते पाकट नाही काय बोरोशी.
बोरुशी. हा
आणि बाबा बरोबर बोलते बोरोशी पाकाट. आणि मित्रांनो, कमेंट करून सांगा बोरोशी बोलतान काय वेगळा बोलतान, बरोबर ना?
अरे बोरुशी.
बोरोशी 100%.
हा असे आता गोल असतो नाही तो पाकाट, तो वाघ्या पाकाट.
हा, आणि टिपक्या टिपक्याचा असतो इथं वाघे पाकाट.
प्रत्येकाच्या जाती अलग अलग असतात.
आणि सगळ्यां भारिकांचा असते वाघे पाकाट, वाघे पाकाट
वाघ्या वाघा खालाच नाही त्याचा खाली तो लय भारी.
एकदम.
हा वाघ टिपक्या टिपक्याचा नाही तो लय भारी.
हा, पडलाय साईड साईडला गेलाय.
बोलते काय दादा
हे बघा कोलंबी, आणि याच्यात मोठमोठी कोलंबी आहे.
हे
सोट
टेबल बी ओरिजिनल आहे ना?
नाही सट्टे पट्टेवाले.
सट्टे पट्टेवाली
हा आणि सुंदर बोललं ना ती सफेद.
सफेद. बघितलं असेल आपल्याला पहिल्या डोलीमध्ये मस्त मावरा भेटला. आता जाऊया आपण डायरेक्ट दुसऱ्या डोलीकडे आणि ती ओलगू आणि बघू त्याच्यात आपल्याला आज काय भेटतंय. पहिली आपण हातावर ओढली आणि पहिलीच आपल्याला वजन वाटली आणि आपण आता टंचाचा वापर केलाय बघा. आणि आता आली आपली दुसरी डोल आणि त्याच्यात पण कोलबी बघायला भेटेल तुम्हाला. पाण्याचा व्ह्यू दाखवतोय. आपली कशी डोल येते बघा. आया आया आये मित्रांनो, फुल कोलंबी बघा, बेकार भर भरून कोलंबी आणि एकदम मोठा जेलीफिश आहे. आणि म्हणताना फुल खुश दिसते मला वाटते, फुल आज भरभरून मावर बघा.
बेकार मावरा
आया आया आय बघा, भर भरून मावरा. यो बघा, बारीक मोठा जेलीफिश आहे. बाबा बाबा बाबा, त्याच्या आतमध्ये कोलबी बिलबी गेली आणि मंथन मित्र आपला पकडते जेलीफिश. हुकलंय ना, हुकलंय ना बाबा. यो बघा, मंगार्यान मंगार्यान बघा मित्रांनो, मंथनला काय हुकलंय ना जेली फिश, हुकालते का नाही मंथन? दुसऱ्या डोलीमध्ये मित्रांनो बघा एकदम भरपूर आपल्याला पाहिजे तेवढी कोलंबी आलेली आहे. नुसती कोलबी, नुसती कोलबी, कोलबी, चिवणी, ढोमी, बोंबील खूप सारे आपल्याला बघायला भेटला मित्रांनो. चांद मासा, चांद मासा आपण जेव्हा पनवेल फिशिंग मार्केटला गेलेलो तेव्हा बघलेला चांद मासा, आणि आज बघायला डोलीला पण भेटलाय चांद मासा. वाला कोली, वाला कोली, वाला कोली कुर्ले आलेले आहे.
कोलमाची डोल आहे.
एक मंथन पकडतोय आणि दुसरा सर्वेश इथं बांधते कुर्ली.
मोठे ही मोठे त्याच्यापेक्षा. कवटाची आहे, कवटाची फुल.
दोन दोन कवटाच्या कुर्ल्या बांधतान,
सर्वेश एक बांधत आहे.
सर्वेशने एक बांधली आणि दुसरा मंथन बांधतास.
बांधते घे.
बघा दोन दोन चिंबर मंथन नाकवाने बांधलेले आहेत, दोन दोन चिंबर.
अजून एक डोल बाकी आहे की.
अजून बाकी आहे. मग ही किती वालुगली
ही तिसरी होती वाटतं.
आणि तिसरी आज बऱ्यापैकी माव राहिलाय नाही.
बऱ्यापैकी या शिरी बेकार.
आणि डोल आमची लास्ट डोल,
काय शिरी बेकार.
आणि लास्ट डोल मध्ये
होईल होईल.
पाण्यांचा साप, पाण्यांचा साप. हे बघा पुरव, हे बघा अजून एक पाण्यांचा साप.
कसा
पुरव माझी त्यांना आणते.
होईल बघ.
मित्रांनो पिलीस मिळलेला आहे, पिलीस, जिवंत पिलीस. मित्रांनो तुम्हाला सांगितलेलं मी पहिलेच का आपल्याला कोलबी जास्त भेटल आणि तेच भेटलेले आहे. चार डोलीमध्ये खूप सारी कोलंबी भेटलेले आहे, बघितलं असेल. आता तुम्हाला सर्व आपण ती कोलंबी वेगवेगळी काढू, मला मग दाखवते किती आपल्याला भेटली ती. आणि बघा छोटा खेकडा, निचार दाखव म्हणतो निचार. आणि निचारने बघा कसा कालेट्याला गेलेला आहे. मित्रांनो आमच्या चार डोली ओलगून झालेला आहे आणि आता आपण घरी चाललोय.
मोठा आहे.
आणि घरी जाण्याच्या आधी आपली मंथन नाकवानी बघा आवारी घेतलेली आहे. मला वाटते तो बोटला चालवतोय आता, आता चालवतोय मंथन. हे बघा पयाशी चालवतोय, पयाशी.
मित्रांनो, हे बघा, आमचा सर्व चार डोलीचा मावरा झालेला आहे आणि तुम्हाला आता दाखवतोय मावऱ्यामध्ये आम्हाला काय मिळालेलं आहे. सर्व मिक्स मावरा भेटलेला आहे. आणि हे बघा, कोलिम भेटलेला आहे. हो. आणि ही कोलबी, ही छोटी कोलबी आहे आणि मोठी कोलबी पण मिक्स आहे. आणि हे बघा बोंबील, इतकी मोठी कोलंबी मित्रांनो, हे बघा, तोट पण बोलू शकता हो, इतकी मोठी कोलंबी मिळलेली आहे. मित्रांनो, जस्ट आम्ही डोली फिशिंग वरून आलो, कुठल्यातून उतरलोय. आणि मित्रांनो, आज खूप सारा मावरा बघायला भेटला, पाकट वगैरे सर्व वेगवेगळ्या प्रकारचा मावरा होते. आणि तुम्हाला व्हिडिओच्या पहिल्याच्याला बोललेलो मी की कोलबी जास्त बघायला भेटेल आणि तेच आपल्याला बघायला जास्त भेटले. आणि खूप सारे जेलीफिश होते मोठमोठे, 5-6 तरी आला असतील, तितकंच होतं मोठमोठं.
उचलत नव्हती एवढे जेली मोठे.
आणि मित्रांनो, ही व्हिडिओ कशी वाटली ते सांगा आणि जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि आपण अशाच भेटू नवनवीन व्हिडिओमध्ये. तर आपल्या पालखी आहे नाही म्हणतात
30/1ला पालखी आणि हनुमानची 23ला.
आणि पालखीचा पण ब्लॉग तुम्हाला बघायला भेटेल. आणि ही जर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आपले दोन मित्र पण आहेत सोबत, सर्वेश आहे आणि प्रियांश पण आहे.
लाईक करा, शेअर.
तर चला मित्रांनो, भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ही व्हिडिओ फुल एन्जॉय करा.